नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. महारोजगार मेळावा अर्थात रोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाचं भाषण कसे करावे याबद्दलचा एक लिखित नमुना या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत देतोय. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण भाषणाला सुरुवात करतोय. सर्वप्रथम माझ्या ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे ते ठिकाण या ठिकाणी घेऊन, अर्थात मी या ठिकाणी घेतोय. सर्वप्रथम माझ्या पुण्यनगरीतील समस्त युवा शक्तीला, मान्यवर आयोजकांना आणि उपस्थित सर्व पाहुण्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. या ठिकाणी आपण सर्वजण रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र जमलो आहोत. ज्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं आहे त्या भागाचे सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर अध्यक्ष, विविध कंपन्यांचे अधिकारी, व्यवस्थापक, प्रमुख मान्यवर पाहुणे तसेच आपल्या सर्वच युवक युवतींचं मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक माणसांच्या जीवनात दोन मोठे प्रश्न असतात. एक असतं स्वप्न आणि त्यासाठी आवश्यक असते ती संधी. खरोखर आज आपण अशा एका व्यासपीठावरती एकत्र जमलो आहोत जिथे स्वप्न आणि संधी यांची खऱ्या अर्थानं गाठभेट आपल्याला घडताना या ठिकाणी दिसत आहे. म्हणजेच हा भव्य आणि दिव्य रोजगार मेळावा या ठिकाणी होतोय. आज शिक्षण पूर्ण केल्यानंतर अनेक विद्यार्थी बाहेर पडतात, पण सगळ्यांनाच रोजगार मिळतो असं नाही. अनेक युवक बेरोजगार फिरत असतात. हीच गरज ओळखून अशा रोजगार मेळाव्याचे आयोजन दरवर्षी केले जाते. आज येथे अनेक कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत आणि शेकडो युवकांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देत आहेत. हा रोजगार मेळावा म्हणजे केवळ नोकरी मिळवण्याचं ठिकाण नाही, हे आहे आत्मनिर्भरतेचा खरं तर एक मार्ग. आज ज्या कंपन्या, संस्था, उद्योग समूह या रोजगार मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सहभागी झालेले आहेत, त्यांनी तुमच्यासाठी रोजगाराचे दरवाजे खुले केले आहेत. पण लक्षात ठेवा, दरवाजे उघडले तरी आत पाऊल टाकण्याचं धाडस हे आपलं असावं लागतं, हे देखील आपण सर्वांनी लक्षात घ्या. आजचा रोजगार मेळावा हे एक ज्वलंत उदाहरण आहे की जर योग्य दिशा मिळाली, योग्य संधी मिळाली तर तरुणाई काहीही करू शकते. सरकारी, खाजगी, स्टार्टअप्स, MSME आणि सेवा क्षेत्रातील संधी आज मित्रांनो तुमच्या समोर आहेत. मित्रांनो, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक विचार मांडू इच्छितो. नोकरी हेच जीवनाचं शेवटचं लक्ष नसतं. आपण ज्या मोठ्या व्यक्तिमत्वांचा इतिहास वाचतो त्यांना नोकरी नव्हती, पण त्यांनी कर्तृत्वानं नाव कमावलं. त्यामुळे नोकरीसोबतच उद्योजकता, स्वयंरोजगार, कौशल्यावर आधारित व्यवसाय यावरही लक्ष द्या. यामुळेच या मेळाव्यात ज्या युवकांना आज नोकरी मिळाली त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना नोकरी मिळाली नाही त्यांनी खचून जाऊ नका, कारण आज नाही तर उद्या यश तुमचंच असणार आहे. जर तुम्ही प्रयत्न सुरू ठेवले तर शेवटी मी आयोजकांचं, ज्यांनी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, यांचे आभार मानतो की त्यांनी युवकांसाठी असा एक विधायक उपक्रम घेतला. आपण सर्वांनी ही संधी दोन्ही हातांनी स्वीकारावी आणि आपल्या जीवनात यशाचा आरंभ करावा. पुन्हा एकदा मी संयोजकांना मनापासून त्यांना धन्यवाद देतो. अशा प्रकारचा आपण एक रोजगाराच्या संधी आपल्या भागामध्ये निर्माण करतायत, त्यासाठी आपल्या पुढील वाटचालीला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.